सोलापुरातील वाघाने शिकार केली आणि तो आपले पोट भरल्यानंतर दुसरीकडे निघाला. सध्या तो धाराशिव जिल्ह्यातील कडकनाथवाडी परिसरात असल्याचं बोललं जात आहे. या वाघाला पकडण्यासाठी ताडोबा येथील तज्ज्ञ लोकांची टीम आली आहे, पण अद्याप त्या टीमला वाघाचं दर्शन झालेलं नाही. वन विभाग आणि रेस्क्यू पथकानं वाघाला जेरबंद करण्यासाठी आपले प्रयत्न सुरू केले आहेत. वाघाने उक्कडगाव तालुका बार्शी परिसरात जनावरांवर हल्ला केला. पोट भरल्यानंतर तो कडकनाथवाडीच्या दिशेने निघाल्याचं दिसून आलं. या वाघावर नजर ठेवण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कडकनाथवाडी आणि आजूबाजूच्या भागात तळ ठोकला आहे. वाघाचे ठसे आणि हालचालींचे निरीक्षण करण्यासाठी कॅमेरे बसवण्यात आले आहेत. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि रेस्क्यू पथकाचे प्रमुख डॉक्टर रवींद्र खोब्रागडे यांच्या नेतृत्वाखाली वाघाला पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मागील 5 दिवसांपासून वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवून त्याला सुरक्षितपणे पकडण्यासाठी रेस्क्यू पथक अहोरात्र मेहनत घेत आहे, पण अद्याप त्यांना वाघ सापडलेला नाही. वाघाने कडकनाथवाडीच्या दिशेने कूच केल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने तात्काळ त्या भागात हालचाल सुरू केली आहे. उक्कडगाव आणि कडकनाथवाडी परिसरातील लोकांमध्ये या वाघामुळे भीतीचं वातावरण आहे. वन विभागानं जनतेला सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. वाघाच्या हालचालींविषयी माहिती मिळाल्यास तातडीने कळवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.